कलेक्टर कलेक्टर शेतकरी संघर्ष समितीचा शेतकरी जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कलेक्टर कलेक्टर शांत शांत. शेतकरी एकता.
प्रांत साहेब, प्रांत साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर, कलेक्टर.
तहसीलदार तहसीलदार. शासनाची दादागिरी चालणार नाही, शासनाची दादागिरी चालणार नाही.
मधून अंकलेश्वर बऱ्हाणपूर ह्या जो नियोजित रस्ता आहे त्याचा अजूनही कोणताही शासन दरबारी निर्णय लागलेला नसताना हैदराबाद इंदोर या हायवेचं राज्य शासन केंद्र शासनाने एकतर्फी अधिग्रहण सुरू करून आमच्या शेतकरी बंधूंच्या ज ज्या जमिनी ह्या हायवेमध्ये अधिग्रहित होत आहेत त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही किंवा योग्य त्या मोबदल्याचं आश्वासनही शासनाने न देता या ठिकाणी आमच्या जमिनी शासनाने परस्पर अधिग्रहित करण्याचा या ठिकाणी सपाटा लावलेला आहे. कोणत्याही शासनाची आमच्या शेतकऱ्याची शासनाने परमिशन घेत न घेता त्या ठिकाणी त्यांचे लोक येऊन परत सर्वे करून जात आहे आणि ज्या आमच्या हायवे लगतच्या जमिनी आहे त्या जमिनी ह्या ग्रामीण भागातल्या किंवा आतल्या दाखवून त्या जर ॲक्वायर केल्या जात आहे. आमचं म्हणणं असं आहे की जर त्या जमिनी आतल्या आहेत, हायवेला लगत नाही आहे, तर मग शासनाला त्या जमिनी अशा परस्पर ॲक्वायर करण्याची एवढी घाई का झालेली आहे? आणि ज्या ठिकाणी आमचा शेतकरी भूमिहीन होतो आहे तर ह्या परिस्थितीमध्ये शासनाने आम्हाला योग्य मोबदला जर देणार नसाल तर आम्हाला या ठिकाणी आमचं जीवन संपवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे.
आपल्यासोबत अजून काही शेतकरी आपण त्यांचा
तर काही लोकांनी पैसे घेतले, आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. तीन जळगाव जिल्ह्याचा आमचं दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, तीन मंत्री, एक केंद्रीय मंत्री, मुक्ताईनगरला दोन आमदार, एवढं सर्व असल्यावर शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची पाळी येत आहे. हे फार दुर्दैवी बाब आहे. आमच्या हक्काचे पैसे मागतो आहे मी. माझं एन्जिओप्लास्टी झालेली आहे, तीन व्हॅन चोकअप आहे. अशा परिस्थितीत मी कलेक्टर ऑफिसमध्ये रोज जातो.
अक्षरशः इतकं हे झालंय साहेब, जीवन जीवन जगणं कठीण झालेलं आहे. मला पैसे देत नाही सरकार, दोन लाख रुपये एकराने मला पैसे देत आहे. मी
करायचं काय?
मी काय करू, मला मरल्याशिवाय पर्याय नाही उरला आहे साहेब.
शासनाला मला दोन लाख रुपये एकराने तुमची शेती द्या, आम्ही खरेदी करतो.
आम्ही खरेदी करायला तयार आहे.
इथली परिस्थिती अशी आहे की आज या ठिकाणी राज्य शासन दोन लाख आणि चार लाख रुपये एकराचे पैसे आमच्या शेतकऱ्यांच्या माथी मारणार आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी जर आपण बघितलं तर आज पन्नास साठ लाख रुपये, एक करोड रुपयापर्यंतची अतिशय मोलाची जमीन आमच्या या परिसरामधील शेतकऱ्यांची आहे आणि या पद्धतीने जर एकतर्फी ही जमीन ताब्यात घेतली तर झालेला भूमिहीन झालेला शेतकरी त्याच्या पुढच्या वारसांना किंवा पोरांना काय देऊन जाईल किंवा आम्ही त्यांना काय देऊन जायचं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाल्यामुळे आज आम्ही एवढं मोठं पाऊल करतोय.